नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजपासून सुरू होतोय तो म्हणजे आपला लाडका सगळ्यांचा आवडता मार्गशीर्ष महिना आणि आजचा पहिलाच गुरुवार आहे, त्यामुळे खरंच खूप सगळीकडे आनंदी वातावरण आहे. आमच्या घरात तर आहेच आहे. तर सगळं देवांना वगैरे मस्त आंघोळ घालून सर्व समय वगैरे साफ करून झाल्यात. आणि इथे आमच्या किचनमध्ये ही ना वेल आहे, ती बघा किती छान फुलं आलेत त्याला गोकर्णीची. मला खरंच खूप आवडतात ही फुलं. आणि देवांची मस्त अशी पूजा वगैरे करून झाली आहे, कारण की आपल्याला आज घट पण मांडायचा आहे, पहिलाच आहे आपला पहिला गुरुवार आज. तर सगळ्यात आधी ना मी उंबरठा पूजन वगैरे केलं आणि देवांची पूजा झाल्या झाल्या ना एक गोष्ट आली आहे जी मी मागवलेली मिशोवरनं. तुम्हाला खरंच वाटेल की काय सांगते ही, कारण की मी खरंच खूप आनंदी आहे, कारण की ही वस्तू येण्यासाठी ना अजून तीन चार दिवस होते. तर मला वाटलेलं की येईल ही तीन चार दिवसानंतर येईल, तेव्हा मी पुढच्या गुरुवारपासून म्हणजे दोन तीन गुरुवार याची पूजा करू शकते. पण आहे ना ॲक्च्युली ना ती आजच आली आहे, त्यामुळं मी खूप आनंदी आहे. आणि ही गोष्ट आहे ती म्हणजे देवीची पावलं, जी मी मिशोवरनं मागवली आहे आणि खरंच मला खूप म्हणजे खूप आवडली आहेत. तुम्ही पण बघा, तुम्हाला पण खरंच खूप आवडतील. डोळ्याचे ना एकदम पारणे फिटल्यासारखे वाटतात बघा, खूपच मस्त वाटत आहेत ही पावलं. आणि ही ॲक्च्युली ना पावलं आहेत, पण याला आहे ना करंडा म्हणून पण तुम्ही यूज करू शकता, कारण की ही त्याच्यासाठीच आहे बघा. एक लाल आहे आणि एक पिवळा कलर आहे आणि याच्यावर ना मस्त सुंदर अशी ना झाकणं पण आहेत वरती ठेवायला. तर बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते ती झाकणं छोटी छोटी. आणि ही ना मातीपासून बनवलेली आहेत पावलं, त्यामुळे जर तुम्ही घेतले ना तर एकदम हळूवारपणे ही ना वापरा, कारण की मग ते पडण्याची वगैरे पण भीती आहे. त्यामुळे ठेवताना पण परत बॉक्समध्ये व्यवस्थित झालं ना पूजा वगैरे करून व्यवस्थित तसे आहेत ना तसेच ठेवा, म्हणजे ती तुम्हाला खूप वर्ष वापरता येतील ही पावलं. आणि खरंच खूप सुंदर वाटत आहेत, असं वाटतं का खरंच साक्षात देवी आईच इथे उभी आहे, अशी झालेत ती पावलं बघा, मस्त वाटत आहेत ना. तर आज मी त्यांची पूजा करणार आहे, त्यामुळे मी खूप आनंदी आहे आज. आणि ही ना मी माळा लावते. एका ताईंनी मला गेल्या वेळेस कमेंट केलेली की तुम्ही हे कसे लावता, तर मी ना हे आपले डबल गम टेप असते किंवा सेलो टेप असते ना त्यांनी चिटकवते. ॲक्च्युली काय आहे ना, इथे आमच्या इथे बघा टाईल्स लावलेले आहेत, तर आहे ना ह्या भिंतीला, त्यामुळे ते चिटकलं जातं. तर काय काय का कधी कधी काय होतं, आपण जेव्हा आपण भिंत असते नुसती ती कलर लावलेली आणि त्याला जर तुम्ही सेलो टेप लावली ना तर ती ना सेलो टेप सकट कलर घेऊन खाली पडते. त्यामुळे असं करू नका, मग ते उगाच तिथला ना कलर वगैरे जाण्याची पण शक्यता असते भिंतीची. त्यामुळे तुम्ही तिथे आता बघा छोटे छोटे स्टिकर आलेत चिटकवायला, ते तुम्ही चिटकवा आणि स्टॅ याला हुक हुकसारखे आलेत ते आणि त्याला तुम्ही माळा वगैरे लावा. आणि जर तुमच्याकडे क टाळ्स असतील तर तुम्ही त्याला सेलो टेप किंवा डबल गम टेप असं तुम्ही लावू शकता. आणि ह्या माळा आहे ना मी देवघरासाठीच आणलेल्या आहेत आणि खूप तीन चार प्रकारच्या आहेत माझ्याकडे कलर. पण मी ना असं काय असेल ना तर ही प्रभावळ म्हणून पाठीमागे करायची असेल ना तर याचं डेकोरेशन करते मी, कारण की मला हे खूप आवडतं करायला असं. आणि देवीचं घट मांडल्यावर पण खरंच खूप छान आणि सुंदर दिसतं. तर हे बघा, मी गेल्या वेळेस हे कमळ आहे ना ते मी लक्ष्मीपूजनला वापरलेलं दिवाळीमध्ये, खाली ठेवलेले साईडला दोन, तर ह्यावेळेस इथे पाठीमागे लावलेत. आणि आता इथे पूजेला सुरुवात झाली आहे. तर सगळ्यात पहिलं मी खाली पाटाखाली स्वस्तिक काढलं आहे चौरंगाखाली आणि त्याच्यावर हळदीचं लेपन करते. जसं आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो ना तसंच प्रकारे हे करायचं आहे. मी हळदीचं लेपन केलेलं उंबरठ्याला, त्याचं थोडं शिल्लक राहिलेलं आणि ते मी ठेवलेलं त्याच्यासाठी. तर याच्यामध्ये पण गुलाबजल, गोमित्र, कापूर, अष्टगंध हे टाकूनच बनवलेलं आहे ती पेस्ट. तर सुंदर असं माझं लेपन झालं आहे. आणि त्याच्यावर बघा मी पिवळ्या कलरचंच वस्त्र आतरलं आहे आणि वरती छोट्या पाटावर लाल कलरचं. आता याच्यावर ना मी अष्टदल कमल काढणार आहे. पण काय होतं माहिती आहे का, हे अष्टदल कमल आहे ना खरं म्हणजे का खालीच काढायला पाहिजे होतं पिवळ्याचं याच्यावर वस्त्रावर, कारण की हे याला आहे ना डिझाईन आहे बघा वरती आणि त्या पाटाला पण डिझाईन आहे वरच्या, त्यामुळे ते अष्टदल कमल काढताना आहे ना खूप हलत होतं बघा इकडे तिकडे, तर ते ना विस्कटत होतं, सगळे तांदूळ इकडे तिकडे होत होते. तरी पण नंतर मी धरून धरून त्याला ना त्या वस्त्राला मग ते कमळ पूर्ण केले. आता मी पुढच्या वेळेस करेन ना तेव्हा खाली प्लेन याच्यावरच काढेल, कारण की दिसायला पण ते प्लेन याच्यावर ना ते कमळ खरंच खूप छान आणि सुंदर दिसतं. तर ते कमळ काढलं ना त्याच्यावर हळदी कुंकू टाकून लावून म्हणजे त्याला अक्षर टाकून त्याची पूजा करायची आणि त्याच्यावर कलश ठेवायचा आहे. आता हा कलश मी नवीन आणला आहे, कारण की माझं गावी घर बांधलं ना तेव्हा तिकडे मी इथे होता ना तो गावी घेऊन गेले आणि इथे आता नव्हता माझ्याकडे, तर मी हा घेतला. पण काय झालं, याचं तोंड आहे ना जो वरचा भाग तो खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये नारळच राहत नव्हता, तरी मी मोठा नाल नारळ आणला आहे. पण मग मी काय केलं, याच्यावर दुसरा एक कलश ठेवला आहे, त्यामुळे काय होईल म्हणजे जरा उंची पण उंच पण होईल ते, म्हणजे साडी वगैरे नेसवली ना तर छान बसेल. मग काय होतं, साडी जर नेसवली ना तर ती खाली लोळते, तर अशा प्रकारे उंच केलं ना दुसरं काय ठेवण्यापेक्षा कळशावर कलश ठेवला आहे मी आणि त्याच्यात सुपारी, परत पैसे आणि फूल, हळदी कुंकू टाकून आपण पाच पानं लावून मग देवीचा मुखवटा लावायचा आहे त्या नारळावर. तर अशा प्रकारे मी देवी आईचा आता शृंगार चालू केला आहे. तर ही बघा साडी किती छान वाटते ना देवी आईची, कलरच खरंच खूप सुंदर आहे याचा आणि पिवळं खाली वस्त्र आहे ना त्यामुळे हा कलर खरंच खूप उठूनच दिसतोय. आणि आज मी ना सगळ्या मोत्याची माळ, मोत्याची कानातले हे असे घातले देवी आईला, त्यामुळे देवी आईचा शृंगार बघा किती छान झाला आहे. आणि ते महालक्ष्मी आईची मूर्ती ठेवली आहे छोटीशी आणि बाजूला गजलक्ष्मी. आणि हे बघा पावलं आपली कशी वाटतायत, मस्त वाटतायत ना. जर तुम्हाला खरंच आवडले असतील ना तर तुम्ही पण मिशोवरनं नक्की मागवा.
आणि पूजा वगैरे झाली ना तर सर्वप्रथम तुम्ही पुस्तक म्हणजे जे आहे आपल्याकडे ग्रंथ तो नक्की वाचा. त्याच्यामध्ये जी महालक्ष्मी आईची कथा आहे ती जो छोटीशी गोष्ट आहे ती वाचलीच पाहिजे आपण सर्वांनी, जी कथा आहे ती. आणि ती पण जोरजोरात वाचायची, म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढी माणसं आहेत त्यांना ऐकायला गेले पाहिजे. जर कोणाला येत नसेल वाचता तर त्यांनी फक्त ऐकलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आपण देवी आईचं नामस्मरण करायचं आहे, तर मंत्र बोलायचे देवी आईचे, जे तुम्हाला येतात ते बोला. आणि ते जर येत नसतील तर दुसरं कोणातरी बोलायला सांगा किंवा टी व्हीला लावा तुम्ही मंत्र आणि माळ जप करा जर तुम्हाला बोलता येत नसेल तर. तर ह्या अशी छान अशी माझी पूजा झाली आहे आणि ते आम्ही आरती करतोय आता देवी आईची. तुम्ही एक लक्षात ठेवा, जरी तुम्ही किती पूजा वगैरे केली ना तरी पण आरती ही करायचीच आहे आपल्याला. आणि ते बघा आमचा कोको पण आरतीला आला आहे, तो झोपला होता पण आरतीचा आवाज ऐकून उठला आहे. तर लास्टला सगळ्यांना आरती वगैरे दिली आणि देवीला देवी आईला आज प्रसाद केला आहे मी, तो म्हणजे खिरीचा, शेवयांची खीर केली आहे आणि असा नैवेद्य दाखवला आहे देवी आईला भाजी भाकरीचा. तर तुम्हा सर्वांना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय बाय.